Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
स्वागत आहे आपलं Vishwa 24 news चॅनलमध्ये. राज्यव्यापी महारॅली भारतीय विद्यार्थी मोर्चातर्फे काढण्यात आलेल्या महारॅलीमध्ये सहभागी विद्यार्थी. भर पावसात निघाला शेकडो विद्यार्थ्यांचा मोर्चा सामील. शाळा वाचवा, शिक्षण वाचवा घोषणांनी छत्रपती संभाजीनगर परिसर दणाणला. पावसाच्या सरी सुरू असतानाही शाळा वाचवा, शिक्षण वाचवा अशा घोषणाबाजीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ प्रवेशद्वार ते जिल्हाधिकारी कार्यालयाचा रस्ता विद्यार्थ्यांच्या घोषणांनी दणाणून गेला होता. भारतीय विद्यार्थी मोर्चातर्फे विद्यार्थ्यांच्या समस्येच्या संदर्भात काढण्यात आलेल्या मोर्चाचा समारोप जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात आला. भारतीय विद्यार्थी मोर्चातर्फे शाळा वाचवा, शिक्षण वाचवा या अंतर्गत राज्यव्यापी विद्यार्थी महारॅलीचे आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या प्रवेशद्वारासमोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून महामोर्चाला सुरुवात झाली. या मोर्चाचे नेतृत्व भारतीय विद्यार्थी मोर्चाचे राष्ट्रीय प्रभारी सिद्धांत मौर्य यांनी केले. राज्यातील 36 जिल्ह्यांमधील विद्यार्थी प्रतिनिधी आणि मूलनिवासी बहुजन चळवळीतील कार्यकर्ते या आंदोलनात मोठ्या प्रमाणात सहभागी होते. जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा पोहोचल्यानंतर उपस्थितांनी मार्गदर्शन केले. त्यानंतर मागण्यांचे निवेदनही जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. त्यात शासकीय शाळांचे खाजगीकरण बंद करीत एक वर्ग एक शिक्षक याप्रमाणे धोरण राबवून पटसंख्येची अट रद्द करावी. खाजगी शाळांमधील पहिली ते दहावीपर्यंतच्या वर्गातील अनुसूचित जनजाती, जमाती, इतर मागासवर्ग आणि अल्पसंख्याक विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती सुरू करावी. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण रद्द करण्याचा ठराव करावा इत्यादी 15 मागण्यांचे निवेदन देण्यात आले. तसेच ही महारॅली फक्त एक सुरुवात आहे. शासनाने सकारात्मक प्रतिसाद दिला नाही तर राज्यभर आंदोलन उभारण्याचा इशारा संयोजकांनी दिला. भारतीय विद्यार्थी मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष जितेंद्र भोसले यांच्यासह इतरांची उपस्थिती होती. महाराष्ट्र प्रतिनिधी सैफन नदाफ, व्हॉइस रेकॉर्डर आफरीन बागवान.
जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
विद्यार्थी मोर्चाचा, भारतीय युवा मोर्चाचा, भारतीय बेरोजगार मोर्चाचा, अरे विद्यार्थ्यांच्या सन्मानात, अरे विद्यार्थ्यांच्या सन्मानात, अरे शिक्षकांच्या सन्मानात. नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा. जय जिजाऊ, जय शिवराय.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.